समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कुपवाड शहरातील दलित वस्तीत पाणी, गटार, रस्ते व नागरी सुविधा तात्काळ द्याव्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Rajaram Bapu housing society, Loknayak housing society येथे मोठ्या संख्येने गोरगरीब श्रमिक, कष्टकरी, कामगार, कर्मचारी वर्ग हे कायमस्वरूपी वास्तव्यास आहेत. नागरिकांना गेल्या 20 वर्षांपासून पिण्याचे पाणी, गटर, रस्ते, लाईन व स्वच्छतेच्या मूलभूत नागरी सुविधा मिळत नाहीत. या संदर्भात अनेक वेळा महानगरपालिका अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही दखल न घेतल्यामुळे वंचित बहुजन आघाडी सांगली यांच्या वतीने संबंधित भागातील हजारो महिलांना दिनांक 24 मे 2025 रोजी घागर मोर्चा काढून प्रभाग समिती क्रमांक 3 कुपवाड विभागीय सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिले होते. मात्र आज तागायत नागरिकांच्या मूलभूत समस्यांचे निराकरण झालेले नाही. याबाबत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने मंगळवार दिनांक 16/9/2025 रोजी महापालिका आयुक्त यांना पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष मोहन पोपट साबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच महापालिकेने तात्काळ कारवाई करून पाणी, गटर व नागरी सुविधा पुरवल्या नाहीत, तसेच राखीव निधीचा गैरवापर रोखला नाही तर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट सांगली यांच्या वतीने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी महानगरपालिका प्रशासनावर राहील याची नोंद घ्यावी व दखल घ्यावी असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी सदरच्या विभागातील नागरिक सुविधांपासून वंचित असल्याने त्रासलेले रहिवासी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशराव बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज रोजी आम्ही अतिरिक्त आयुक्त देशमुख साहेब यांना निवेदन दिलं. निवेदन देण्याच्या पाठीमागचं कारण राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी व लोकनायक हाऊसिंग सोसायटी कुपवाड या ठिकाणी गेले 15 ते 20 वर्ष त्या ठिकाणी 200-250 घरे आहेत, 250 कुटुंब राहतात, पण त्यांना कुठल्याही नागरिक सुविधा नाही, ना गटर नाही किंवा त्या ठिकाणी स्वच्छता पाणी मिळत नाही किंवा रस्ते नाहीत. त्या ठिकाणी अनेक वयोवृद्ध लोक आहेत, सगळे मोलमजूर कष्ट करणारी माणसं त्या ठिकाणी राहत असताना देखील जाणून बुजून त्या ठिकाणी अनुसूचित जाती, SC, OBC त्या ठिकाणी राहतात, मागासवर्गीय लोक राहतात. म्हणून जाणून बुजून ह्या महानगरपालिका प्रशासन जो सांगली जे आहे जाणून बुजून दुर्लक्ष करते, त्याबद्दल वंचित बहुजन माथाडीच्या युनियनच्या वतीनं प्रथम मी महानगरपालिका प्रशासन सांगलीचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज देशमुख सरांशी बोलल्याप्रमाणे त्या ठिकाणी तात्काळ जे काय नागरी सुविधा असतील, गटर असेल, पाणी असेल, जे काय मुर्मीकरण करायला लागत असेल, रस्ता करायला लागत असेल, ते तात्काळ करून घेऊ आणि 19 तारखेच्या आत आपल्याला बोलून आम्ही मिटिंग त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून मिटिंग घेऊ आणि तात्काळ तिथले प्रश्न सोडवू असं आश्वासन दिले आहे. विविध विषयासंदर्भात त्या भागातील आम्ही चर्चा केली आणि चर्चा केल्याप्रमाणे संबंधित महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ या निवेदनाचा विषयाचा गांभीर्याने दखल घ्यावा, अन्यथा 19 तारखेनंतर कधी आम्ही त्या ठिकाणचे सर्व कुटुंबांना घेऊन आपल्या महापालिकेच्या दारात उग्र असं आंदोलन करू. त्याला जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संबंधित आयुक्त, संबंधित आता चर्चा केलेले अतिरिक्त आयुक्त देशमुख साहेब आणि संबंधित अधिकारी असतील आणि महाशासन असेल, असे आपल्या माध्यमातून सांगतो.
वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने गेले 3 महिने झाले आम्ही राजाराम बापू हाऊसिंग सोसायटीमधील पाणी, गटर, रस्ते यासाठी वारंवार या महापालिकेच्या अधिकारी असतील यांच्याकडे निवेदन दिलेले आहेत. गेल्या 3 महिन्यापासून फक्त आश्वासनच आम्हाला मिळत आहेत. म्हणून आज आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भोपाल कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज पुन्हा एकदा अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या भागातील समस्या सोडवण्यासाठी विनंती केलेली आहे. जर का आमच्या विनंतीला त्यांनी जर मान दिलेला नाही, आमचं म्हणणं त्यांनी मिटिंग घेऊन जर मांडलं नाही, तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी, राजाराम बापू हाऊसिंग सोसायटीमधील सर्व नागरिकासहित वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट या दोन्ही संघटनाच्या वतीनं व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जोरदार निदर्शनं केली जातील, आंदोलन केले जाईल. तर आम्हाला आंदोलन करण्यास आपण भाग पाडू नये आणि लवकरात लवकर आम्हाला सुविधा पुरवाव्यात अशा तुम्हाला विनंती करतोय. अन्यथा आम्ही जोरदार आंदोलन या ठिकाणी करू.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.